हॅलो गाईज, मी आहे नविदा सावंत आणि आज मी आलेले आहे माझ्या घरी. सो आज चाललेली आहे कौल चिकन बनवण्याची पार्टी चाललेली आहे. तर कौल चिकन कसं बनवायचे, त्याच्या अगोदर चुला कसा बनवायची त्याची सगळ्यांची तयारी चालली आहे. हे बघू शकता, चिंतन चुला बनवतोय. तिकडे प्राप्ती बॅटरी घेऊन उभी आहे, इकडे आई अण्णा आहेत, तिकडे तेजस आहे.
नाही, ते बरोबर आहे तेवढं.
दाखव चिंतन काय केलंस.
जवळ येईल, जवळ येईल, तुला व्हिडिओ करतो मी.
हे बघा,
चिंतन दोन तीन तुमच्याकडे चौरा असले तर हांजा
हे बघा,
म्हणजे खाली टाकायला.
कौल लावलेत चिकन भाजण्यासाठी. अरे वा, भारी, एक नंबर काम. प्राप्तीने जागा सेट केले बसायला.
इथं काय बसून सगळ्यांनी माझ्या अंगावर.
ज्यांना कुठले आपले पाय वॅक्स करायचे त्यांनी या साईडला बसायचं.
त्या चिकन लसूण चोळतो.
लसूण पण लागतो याला.
नाही, कशाला ते, त्याला कशाला?
ना त्याला हाय ते वरती थांब, ते थोड्या वेळात करील मी ते.
तिच्याकडे रॉकेल मिळत नाही, त्याच्यामुळे डिझेल वापरते.
रॉकेल बंद झाला, दुष्काळ पडला रॉकेलचा.
घे, लाव बघू, लाव लाव.
रॉकेल नाही. तू बाजू हो.
काय नको बनवू.
आतमध्ये का?
आता इथले लाकडा उचला बाजूला.
नको चल, थांब, पेटू दे.
हा, आता मस्त शेकोटी
गोटी काय लागली.
शेकोटी.
टाकलं आतमध्ये होतं, त्या साईडला पण गेला पाहिजे ना गोष्टी. हा, इकडे टाकलं पाहिजे ना.
हा, दोन्ही पण तापायला पाहिजे ऐक.
लांब लांब लाकडं.
लांब एकदाच नाही, मग आस्ते आस्ते लोटाची.
असते असते लोटा मग नंतर
पेटू दे आधी, पेटली ना की मग लोटाची.
तेल आईने विस्तव पेटवले, चूल पेटवली. चला शेकोटीला बसा चिंतन, थंडी वाजते.
थंडी वाजते, खूप थंडी वाजते खूप.
आता चिंतन कौल चिकन भाजणार आहे कौलावरच.
कौल फ्राय करायला या तुम्ही.
कौल का टवाळ चिकन,
वाय काय
टवाळ चिकन.
आलो आलो.
आम्ही टवाल पोरं कौल चिकन बनवत आहोत. आम्ही टवाल पोरं कौल चिकन बनवतो, बघा कसं बनवतो ते.
हा हा, बघा कसे बनवतोय ते आता. हा, चिकन मॅरिनेट करून ठेवलंय, जा आणा पटकन.
पण आपला चिकन गेला कुठं? चिकन अजून आलाय ना आपला अजून.
बसायला तो छोटा टेबल आणायला सांगू?
हा बघा, हा वर आहे.
आहे ना.
हा बघा, 2 किलो चिकन आहे.
काही चोलून नाही हो, थोडं थोडं होतो बोलतोय, सगळीकडे पसरला पाहिजे होतो.
हा.
बॅटरी दाखव बाई वरती, मग ती वरती चालते.
बॅटरी
बरं, तेल आता उडल एवढा त्या का तापलाय.
शोषतोय तो.
नाही तर येतोच ना तो काला ब्रश घे, काला.
ब्रश मी
प्राप्ती, तो याला लावतो केसांचा.
हम्म. नाही झाला, ह्याच्याने होतंय.
इथे इकडून थोडंसं येते ना प्राप्ती, इकडून थोडीशी हाईट दिली पाहिजे, तेल इथे उतरतंय सगळं.
हम्म. हा, त्याला हाईट दे काहीतरी.
हा, हाईट कसं देणार आता?
आता कसली हाईट बघा.
नाही आता ते तेल कशाला त्याला ते तेल झाकण ठेवायला लागतं त्याच्यावर.
ना हाईट इकडं इकडं सांडे त्या साईडला, इथून बाहेर पडेल ना.
हां ते पण एक आहे.
हाईट नको तू, बरोबर आहे तो. मग इकडून कसं ते साताऱ्याला इकडनं पसरता पण येईल ना.
हां आता इकडे तो तिकडे जाईल, इकडे बाहेर झाला तो.
चमचा दे बाई, तसं टाकाल तुला.
नाही बस हे चालेल.
दे इकडं, दे एक टोप दे इकडं.
तो पण होता नाही.
ओ तू नको चिंतन, बस.
हां बस लाव, चल सुरू करूया.
बस बस, आता त्याला लावून टाक चल.
कौल वतल्याशिवाय नाही होत आहे सगळे या भागामध्ये सगळीकडे तो तेल लागला पाहिजे हो, तर तो हे होईल.
प्लास्टिकची बाटली नाही का?
चल पहिला सुरू कर, एक पहिला पीस
प्लास्टिकची बाटली असली त्याला होल पाडून घे, तेल टाका मग.
असा की हाताने सोड ना असं.
हो नाही.
अरे असं सोड ना. हां हां हे लाईट पुढे दाखव ना याच्यावरती. हां
पुढच्या 2 मिनिटं हे धर, 2 मिनिटं पुढच्या आणतो तुम्ही.
चिकट त्याच्यावरती ना, नाही ना
तेल नाही भरपूर पडलं.
तो स्टूल आता घेता घे.
थांबा थांबा, नाही थांबा, टाकते.
चिंतन, मागची स्टूल घे, त्याच्यावर बॅटरी राहील.
बस.
सांभाळ ना
पहिला एवढं दोनच टाकलं चालेल ना?
पहिले. हां बघून घे पहिले.
इथं या खड्ड्यात टाक एक.
हां त्यात होईल तो एक पीस चांगला. हां इथे भारी आहे.
ते पण खड्ड्यात टाक.
अरे
इकडं इकडं
ओके. इथं बसेल बस.
कसं आहे मध्ये तेल सगळं पसरला पाहिजे, तेल होतो
हो हो, थांब थांब, 2 मिनिटं थांब.
हो हो थांब ना, तवा थांब ना, बनतंय ना.
2 मिनिटं मग टाक, तसाच टाकू.
बबडी ना आमची ऐकत नाही.
तू पण ये इकडे.
एवढा एवढा तेल गेला पाहिजे हो.
चिमटन, दुसरा चिमटा दे.
चिमटा आण आणि तू पण टाक.
दे इकडं.
हे तू आधी नको सोडू, पीस पहिले टाक, नंतर सोडते तेल.
हा
लाईन पीस लाव सगळे आणि तेल सोड. मग बबडी आमची हुशार आहे पटापट.
चिंतन, तू पण चिमटा आण जा ना,
हा आणता थांब, आणता थांब, आणता थांब.
आणि जा आपल्या घरात नाही कधी.
जा घेऊन ये.
मोठं मोठं पीस
हा मोठा पीस रे दगडाचा.
बस बस बस
हां असं
बस.
थांब नाही, पीस कुठे त्यामुळे थांब ना.
थांब ये.
आता मस्त आलं. हे तू शूट करते ना
हा, तेजस बॅटरी मारतोय.
बस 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 चिंता नाही.
प्राप्ती चिकन.
बस आता ते जरा कसं कसं पसरलं सगळीकडे तेल ना.
बबडी? थांब बबडी.
जाई जाई चिंता नाही प्रश्न मला.
जेवण नको करू या खाऊ.
हे तो दगड गरम झाला असेल आणि जास्त पुढे नको बसू, वॅक्स होणार.
<laughs>
मला इकडे समोर बसायला लागेल. ऐसा इधर मांडी घाल की भाषा बैठना पडेगा मेरे को ना. या साईडला बसायला पाहिजे, या साईडला कौल आहे ना.
तर डिश वगैरे काहीतरी घेऊन ये जा.
कमी आणतो घेऊन तोपर्यंत. एक पकड लाईट जरा.
उभा आहे सध्या डोळ्याचे मला उभाच राहायला लागेल.
नक्की ते नको घेऊ, त्याने हे नाही होणार. अरे वा, क्या बात आहे.
त्याला तेल लागलं नाही ना.
हा, तो ह्याचा नाही का तो स्टॅच्यू आहे?
अरे तो होता काय माहिती.
बटर आहे ना, बटर कुठं आहे?
बटर नको लावू त्याला.
चिकनचा पहिला पीस आला ना.
फटाके असं फटाके.
नैवेद्य दाखवा बाबा. होतोय ना चांगला? बबडी इकडे पुढे दाखव बघूया. Very good.
चिंता नाही काय ना, आणतो थांबा.
हाय जा आहे जा.
आणतो आणतो आई आणते.
यार, अण्णा खरंच डोका खातात. नको सांगितलं तरी तो बोलते.
दे ते ते दे इथे इथे
नाही तर नाही ठेवलं.
ते
मध्ये ठेव.
तो नाही ठीक आहे.
केसांचा आहे ना ब्रश, तो नको देऊ.
हे तो असाच आहे तो, ते वेगळं त्यांचं म्हणणं आहे, आपलं वेगळं आहे.
जरा
थांब थांब चिंता. दे बाबा कर.
नाही धुरल्या.
पडतंय बरोबर.
मधीत टाका मधीत.
दे इकडं माझ्याजवळ, माझ्याजवळ द्या ना.
हा जा इकडे. नाही बरोबर आहे ना, फिट आहे.
दे इकडं माझ्याजवळ.
सरळ मारीत ना. हा इकडं बरोबर, इकडं उतार आहे ना, ते बाहेर नाही जाणार उलट.
हा तिथे थांबतंय. हा
नाही पहिले थांब, एकदम काढू नको, नको ठेव चिंता.
झालाय काय बघा हो मी.
ते नाही झाले तो
नको, नाही झालाय.
चल पुन्हा तू इकडं बघ तू.
बबडी, नाही झाले तो. असं काय करतो तू?
टाकून बघू, टाकून बघू.
बघ.
अरे मीठ नाही बघितलं, चेक केलं रे.
टाकून नको.
आलं आलं.
एक तरी पीसला चेक करा.
बघा टेस्ट कर, तोच पकडेल.
आता बाकी लोक मीठ लावायला.
हा छोटा वाला घे, छोटा वाला.
हा आपला आहे ना, त्याला उचल, पलटी कर, पलटी कर.
ना शिजलाय, हा शिजलाय.
बस बस.
टाकून बघ.
भाजून नको.
बोबडी बाजूला.
शिजलाय तर ही लाईन काप.
अरे मीठ मीठ
मीठ बघ
काय रे,
कमी आहे,
शिजल्या, सगळ्या शिजल्या नसतील, थांब जरा.
मीठ आहे का?
मीठ
मीठ
बरोबर आहे. थोडंसं नॉर्मल आणणे राहू दे.
थोडस बघ तू.
गाव शिजलाय.
तुम्ही बघा जेवून.
तवा चिकनचा दुसरा पीस मी खातोय.
मीठ आहे बरोबर.
थोडा शिजलं पाहिजे.
रिकामी रिकामी टाकूया पटकन.
काय
रिकामी रिकामी टाकूया ना.
सरकव इकडे, मग इकडे सरकव. अरे चिंता तू धांदर.
चिंतन, विस्तव विस्तव जरा सरकव, लाकडं सरकव पुढे, हे लाकडं लाकडं.
तू धांदर.
हां, ही पण व्हिडिओ तू करायला पाहिजे, तू पण करायला पाहिजे ते.
हा बघा, मस्त झालाय आता ह्या बाजूने, त्या बाजूने झालाय.
खाली पडला.
इथं नाही शिजत हो, इथं नाही शिजत, हे कधीच टाकलं.
तर मी करू एडिट व्हिडिओ.
म्हणजे लाकडं साईडची
हे बघा, तिकडनं झालं.
तर ते चूल वाटेल ना, नाही तर ते वेगळंच वाटेल काहीतरी.
चिंतन थांब.
चिंतन इकडनं घे फोटो, इकडनं असा.
हा हा कसला आहे?
हात खराब आहे, व्यवस्थित घे. हे चूल मधला झाला.
हो, हे झालं.
किती हात
थांब
थांब, हे इथं ट्रान्सफर करायला थांब म्हणजे.
ट्रान्सफर म्हणजे बदली करतो तुझी.
हो.
पेमेंट किती आहे? पेमेंट किती आहे त्यांना?
तिकडं दाखवा.
50 पैसे.
हे झालं.
भारी ना तंदुरी, तंदूरपेक्षा भारी वाटत.
हा, टेस्ट भारी लागते पण याच्यापेक्षा, सगळ्यापेक्षा.
हा, तंदूरपेक्षा.
तिथं उजेड कमी होत चाललाय का?
कारण काढा टाकायला, काढून टाकायला.
काय ना होणार, मातीने कांदा कसा पेटेल. फुंक मार, फुंक.
तुझं आता कांतार करते आई.
फुंकर मार.
हो, असं गरम.
भेटली.
मग पेटले ना.
Master mind, master mind.
लाकड टाक असेल तर एक होतं ना लाकूड. हे टाक ना, हे टाक ना, हे ते या साईड लेफ्टला खाली जागा आहे पुरी, ती टाकत नाही.
नळी आणून ठेव. हे दाखवा ना इथं. हे शिजलंय.
पण थोडं काळं कर ना, भारी लागतं ती तशी. त्याची चार्जिंग आहे थोडीशी राहिली चार्जिंग त्याची.
बघा इकडे
दोन्हीकडे कसं होईल?
थोडं थोडं दिलं त्यांना.
आता उद्या भारी होता.
अच्छा, अण्णांची भारी बॅटरी आणली आणि
तुम्ही मला सांगता याचा पण उजेड तेवढाच आहे.
चिंतेच्या खाऊन बघ चल.
उद्या पहिले पीस होते. तू घाल ना बाकी घेतलं.
खाल्ला खाल्ला खाल्ला.
हे लावून तर खा ना, चटणी लावून तर खा.
चटणी नाही लावायचं.
पाहिजे.
थांब घेते. ते टाकून तर होऊ दे एकदा.
ठेव ठेव.
मस्त लागते. आता चिंतन तेल मार त्याच्यावर.
हो त्याच्यावर मार.
आता ती बॅटरी घालव.
कुठली बॅटरी लावली यांनी?
ती बघ तिकडे बाजूला.
घालवली.
आता इथे एकटा उजेड काफी आहे रे.
नको नको जास्त टाका.
आता खाऊन बघा. वर पकड.
काय?
हा.
त्या व्हिडिओ बनवू काय? एडिट करू माझी व्हिडिओ आहे.
तू पण बघ ना हे. गरम आहे.
हा. हो.
गरम आहे मग.
<laughs>
घे ना पटकन उचल.
इकडचा आहे ना, इकडचा पीस गरम नाही तो.
तोड गप करून.
घे घे, आला शिजला नाही का?
गप करून घे ना तुला, तू पण घे ना. याची मी
मसाला आहे चिंतन, तू सांग.
याची लाडकी बहीण योजनेचा बंटी
एक नंबर मस्त.
हा बबडी.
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 <laughs> ती एक बबडी गेली.
ते बघ तो पीस बघ तिकडचा.
हा
आता चांगलाच आपलं आहे हे. तू चांगले भेटले.
हा का?
आता भारी लागते, म्हणजे आपण तो तंदुरी खातो ना त्याच्यापेक्षा बेस्ट आहे ना.
ती टेस्ट लागते हा.
पण त्याच्यापेक्षा पण टेस्ट चांगली लागते ना. इतकी तंदुरी खायला गेलो तर किती लागेल ना. हा कलेजी,
मग
इथे बॅटरी मारा.
आता कलेजी, आता लास्ट लास्ट टर्न कलेजी.
कलेजी.
लांब कर पाय. ठीक आहे काय आधीच काय हे काय किती फुल टाकते तू?
नाही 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 एवढा.
हा आता उडेल हा.
एवढा नाही का धावायला नाही लागणार.
मग काय लागतंय गावाला
थांब चिंतन तू आहे.
हळू टाक रे बाबा.
झालं.
एवढा नाही धावायला तिकडं.
अरे मग माझी तिकडे इथं गेलं केलं ना, चष्मा सगळं नाच
अरे अशी बॉम्ब लावला यांनी.
त्याच्या चड्डीत घुसली.
पडलेलं.
<laughs>
डोळ्यात एवढं चष्मा लाव, चष्मा लाव.
हा मग उडलं तिला पुढे इथे.
काय रे बाबा.
वरून पाणी घेऊन टाकला.
हा हा.
एक हे खाऊन टाका ते थंड होईल ते.
चला घ्या, तोपर्यंत कलेजी होईल.